हे साला कौन बनेगा करोड़पति है.
बघे घे घे बघे घे. हा या इथं वहिनी. हे साला कोण बनेगा करोडपती वाय. तुम्ही welcome picture बघितला का? Welcome. Control control Uday control. हसायचं कंट्रोल करा वहिनी. हा, हे साला कोण, ऐका ना, तुम्ही हसलात तर आउट होणार आहेत वहिनी, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित खेळा. जर तुम्ही चांगल्या खेळलात तर तुम्ही पुढे जाणार आहेत, नाही व्यवस्थित खेळला तर आउट होणार, त्याच्यामुळे व्यवस्थित खेळा. ऐका परत एकदा, हे साला कोण बनेगा करोडपती वाय, तीन वेळा. हा, तुमच्या पद्धतीने बोला. मी तुम्हाला डायलॉग सांगितलाय, तुम्ही तुमच्या पद्धतीने बोला. मी म्हणत नाही तुम्ही अमिताभ बच्चनच अंगात आणा. तुम्हाला जसा बोलायचा तसा बोला. व्यवस्थित बोलताल तर पुढे जाताल, नाहीतर आउट होताल तुमच्या मनावरती.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
हा एक, हा एक, हा
हे साला कौन बनेगा करोड़पति होय.
होय दोन, हा
हे साला कौन बनेगा करोड़पति होय.
वहिनी, वहिनी तिकडनं बक्षीस घ्या, यांना बक्षीस द्या, पाठीमागून जावा तिकडं. हा या वहिनी इकडं. हा चला रेडी.
सांगा ना.
हे साला कोण बनेगा करोडपती वाय.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
होय एक, हा
डबल.
हे साला कोण बनेगा करोडपती वाय.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
आता डबल सांगा म्हणू नका फक्त. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
इकडनं बक्षीस घ्या. हा वहिनी,
हे साला कौन बनेगा करोड़पति होय.
आ क्या बात है. एक, हा
हे साला कौन बनेगा करोड़पति होय.
दोन,
हे साला कौन बनेगा करोड़पति होय.
तीन. वहिनींना सेमी फायनलला घ्या. जा वहिनी, जाऊ जाऊ तिकडे तिकडे बक्षीस. हे बघा, आउट झालेल्या वहिनींना प्रत्येक वहिनीला सांगायला नको. इथून मी सांगितलं की ते घेतील बरोबर तुम्हाला सेमी फायनलला, पण बक्षीस घ्यायला तिथे जायचंय. नाही तर मी प्रत्येक वेळेस सांगणार जा वहिनी बक्षीस घ्या, जा वहिनी बक्षीस घ्या, असं नको. हा वहिनी,
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
आह, क्या बात है. एक, हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन,
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
यांना पण घ्या. जावा वहिनी. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
बया तुमचा जेसीबी आधीच माती खाल्लाय बया. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
घ्या यांना पण. जावा वहिनी. हा
हे साला करोड़.
हे साला करोडपती, आधीच करोडपती.
सन्माननीय प्रियाताई सचिन भैया लांडगे या ठिकाणी आलेल्या आहेत. सगळ्यांच्या ताईंसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. सन्माननीय महेशदादा लांडगे, त्याचप्रमाणे शिवांजली सखी मंचाच्या अध्यक्षा पूजाताई लांडगे यांच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत. हा वहिनी
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
या आधीच तयार आहे इकडं. हा एक
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
जावा भया तिकडनं, जावा तिकडे. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
ओय ओय इकडनं ओय ओय ओय.
हे साला कौन करोड़पति होय.
कोण करोडपती होय म्हणे? मला एक माहित नाही वहिनी कोण करोडपती ते. हा पुढे सारखा वहिनी, पुढे सारखा. हा बोला, तिकडे बघू नका, ते तुमच्या मैत्रिणीत आउट करतील बाया तुम्हाला. हा
हे साला करोड़पति होय. हे साला करोड़पति होय. हे साला करोड़पति होय.
त्यांचं म्हणणं आहे बाबा साला करोडपती होय. बरं झालं बाया मला करोडपती होय म्हणायला. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हे घ्या यांना घ्या. हा वहिनी. हा बया वहिनी हसू हसू बेजार. हा
सांगा ना.
हे साला कौन बनेगा करोडपती वाय
हे साला कौन बनेगा करोड़पति है. वो साला कौन बनेगा करोड़पति है. वो साला कौन.
वय बया पंजाबवरून आल्या वहिनी. जाओ बक्षीस घ्या, बसून घ्या वहिनी. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति वाव.
Power Doctor Jacob, the great scientist. वहिनी बया तुम्ही शक्तिमान मालिकेतच घेऊन गेल्या. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति वाव.
शक्तिमान मालिका कोणी कोणी बघितली? त्याच्या त्याच्यामध्ये एक होता बघा, डॉक्टर सायंटिस्ट जॅकॉल. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति वाव.
वहिनीला घ्या, वहिनीला घ्या. हा
हे साला कौन बनेगा,
माईक जरा जवळ पकडा म्हणजे आवाज येईल. बाया एवढा लांब धरल्यास कसा आवाज येईल? हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है, हे साला
साला कोण
हे साला कौन बनेगा करोड़पति है, हे साला कौन बनेगा करोड़पति है.
हे, हे, हे. भाभी आपको कळे ना क्या बोलने का है?
हाँ पता है.
हाँ, आपका नाव क्या है?
अमृता व्यास.
आपको उखाना आता है क्या?
अ, हिंदी में.
उखाना तुम्हाला येतं का हिंदी? हिंदी येतं? हा, त्यांना सांगा उखाना घ्या म्हणून. उखाना
पता है इनको.
हा हाँ शायरी ऐसा एवढे नहीं घ्या, तुमने देखा ना अभी?
शायरी जैसा होता है. देखा मैंने.
हाँ देखा, घेऊ.
राजस्थान में फेमस है जयपुर शहर, शैलेश मेरे सागर में उनकी लहर.
क्या बात है, जोरात टाळ्या. आता ह्या जशा राजस्थानचं नाव घेतलं म्हणून मला एक गुजराती वहिनीचं आठवलं, ते सांगतो. वहिनीला म्हणलं वहिनी तुम्ही कुठल्या? त्या म्हणल्या मी तिकडची ह्याची म्हणल्या गुजरातची. तर त्या म्हणलं मला भाषा येतात बरं का, म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश, तमिळ, मल्याळम, गुजराती, राजस्थानी, मारवाडी ह्या भाषा थोड्या थोड्या येतात. तर त्या वहिनीला म्हणलं वहिनी केम छो? वहिनी म्हणल्या मोजामा. म्हणलं हसबंड? वहिनी म्हणल्या मोजामा. मी म्हणलं बच्चा पार्टी? वहिनी म्हणल्या मोजामा. मी म्हणलं सगळेच मोजामा, मग बुटामा कोण? मग वहिनीची थोडी मश्करी मी केली, वहिनीनी माझी मश्करी कशी केली बघा. वहिनीना म्हणलं वहिनी उखाणा घ्या. ते उखाणा असं सांगितलं त्यांना, त्यांनी उखाणा घेतला. त्यांनी उखाणा कसा घेतला बघा. जर उखाणा आवडला ना तर जोरात त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. वहिनीना म्हणलं वहिनी उखाणा घ्या. वहिनी म्हणल्या आगे पाच रथ बाई पीछे पाच रथ, आगे पाच रथ बाई पीछे पाच रथ, आगे पाच रथ बाई पीछे पाच रथ, दहा वेळा म्हणल्या. मी म्हणलं वहिनी उखाणा, भाभी उखाणा किधर है? वहीच तो उखाणा म्हणली, आप पूछो. मी म्हणलं, त्या लगेच म्हणलं आगे पाच रथ बाई पीछे पाच रथ. म्हणलं उखाणा आप पूछो. मी म्हणलं क्या पूछो? पती का नाम. म्हणलं ठीक है, आगे पाच रथ बाई पीछे पाच रथ. मी मध्येच म्हणलं पती का नाम दशरथ. हा भाभी अभी डायलॉग.
एक मिनट, आप रिपीट करें.
हा रिपीट. हे साला कौन बनेगा करोड़पति?
ये साला कौन बनेगा करोड़पति होय.
एक हा
ये साला कौन बनेगा करोड़पति होय.
वही नहीं वही नहीं. हे साला कौन बनेगा करोड़पति?
होय हाँ.
ये साला कौन बनेगा करोड़पति होई.
बक्षीस होय यू होय. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
आय. एक हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
इकडनं बक्षीस. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
इकडनं होय वहिनी. हे असं सरळ थांबा, इकडे तोंड करून थांबा, इकडे ते शूटिंग चालू आहे हो, बाकी काही नाही. हा, हे साला कौन बनेगा करोडपती वाय.
ये साला कौन बनेगा करोड़पति होय.
ओ हो, क्या बात है. एक हा.
ये साला कौन बनेगा करोड़पति होय. ये साला कौन बनेगा करोड़पति होय.
होय इकडनं. हा वहिनी, ताकद लावा जरा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
ओ, क्या बात है. एक हा. अशी स्टाईल वगैरे केल्यानंतर तर पुढे जाणारच. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
भया वहिनी, तुम्ही तर उगत थोडा राहिला होता, नाही तर अख्खा अमिताभ बच्चन अंगात आणला होता. घ्या यांना घ्या. हा वहिनी,
लय अवघड वाटतं सर बोलायला.
अवघड वाटतंय, इकडे या बाया. या या पुढे या, सरका सरका पुढे पुढे. सोपा डायलॉग देऊ का तुम्हाला? सोपं देऊ का सोपं?
हा, सोबत.
तुम्ही दे धक्का पिक्चर बघितलाय का?
कोणता?
दे धक्का, त्याच्यातला एक सोपा डायलॉग देऊ का?
नाही नाही. हं, बोला.
मग पुन्हा तोच बोलावा लागेल.
<laughs> बोलते ना, आला तर बोलेल ना.
हा, त्याच्यात काय ऍक्शन वगैरे नाही करायची, फक्त डायलॉग शेवट पहिल्यापासून शेवटपर्यंत व्यवस्थित बोलायचा.
नाही.
ते नाही जमला तर दुसरा देतो. चालेल? चालतंय का?
बघते तरी ट्राय करून.
बरं, ट्राय करू द्या. गणपती बाप्पा. दे धक्का पिक्चर कुणी कुणी पाहिलाय? त्याच्यामध्ये सिद्धार्थ जाधव आहे. सिद्धार्थ जाधवला पोलीसवाले पकडून नेतात. त्याचा दाजी असतो मकरंद नानासपुरे आणि त्यांना सोडवायला जातो. त्यांना सोडून येताना सायकल ढकलत घेऊन येत असतात. त्यावेळी ऊन पडलेलं असतं म्हणून त्यांना तहान लागती आणि ती पाण्याची बॉटल घ्यायला वाईन शॉपवरती जातात. इथपर्यंत सगळ्यांना कळालं. तो माणूस पाण्याची बॉटल देतो, ती पाण्याची बॉटल गार नसती, म्हणून सिद्धार्थ जाधव बोलतो. उन्हामुळे हा डायलॉग आहे तुम्हाला बोलायचा आहे, व्यवस्थित ऐका, नाही तर तुम्ही म्हणताल परत सांगा, तसं नाही. सिद्धार्थ जाधव बोलतात, उन्हामुळे झालेली शरीराची काहील लक्षात घेता हे जल पुरेसं शीत नाही हुजूर.
उन्हामुळे झालेली लक्षा शेत नाही.
लक्षा, अशोक सराफ, महेश कोठारे त्यांचे वेगळे पिक्चर, आपलं तेच बरे भया घ्या.
बोला बा तुम्ही तो पहिला टाक.
अ, पहिलाच बोला म्हणा आता का अजून दुसरा देऊ?
नाही नाही सर,
सोपा देतो अजून दुसरा.
जमायला पाहिजे ना सोपं पण.
हा बर बघ, देतो अजून दुसरा. देऊ का सांगा? तुमच्यासाठी काही पण काळजी करू नका. हा हे बघा, फडकही मळक मडकही मळक. डायलॉग व्यवस्थित ऐका, परत सांगणार नाही. फडकही मळक मडकही मळक. फडक्याने मडक्याचा मळ पुसायचा जावं तर फडक्याचा मळ मडक्याला ना मडक्याचा मळ फडक्याला.
फडक मडक फडक मडक मडक्याने पुसायचा नाही सर, नाही जमत.
आपला अमिताभ बच्चन चांगला आहे का नाही? हे साला कोण बनेगा करोडपती
ए साला कौन बनेगा करोड़पति भाई?
भया बघा कसला भारी जमला, म्हणतात लय अवघड आहे. हा एक
ए साला, ए साला कौन बनेगा करोड़पति भाई? ए साला कौन बनेगा करोड़पति भाई?
घ्या घ्या, लय परीक्षा दिल्या त्यांनी, घ्या या वहिनी. हा नाही नाही, हाच तुम्हाला बोलायचं का? त्या दोन्हीपैकी कुठलाही बोला, तिन्हीपैकी कुठलाही बोला.
फडका मडका
चुकलं की आउट करणार ना, लक्षात ठेवा. हा
फडका मडका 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 फडकाही मडका मडकाही फडका.
टाकलं बाया फोडून तुम्ही फडकं मडकं बिडकं सगळं. हा या वहिनी चला. हे साला कोण बनेगा करोडपती. माईक जवळ राहू द्या, आवाज नाही येणार. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति?
बा, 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 नाही करत आहे आता वहिनी तापल्या. मज्जा मज्जा बघा मज्जा. वहिनी खरं सांगा, तुमची सासू कुठे?
गावाला.
असा आवाज असल्या सासू काय हिंमत आहे इथं राहायला? असू द्या भैया. वहिनी हा एक झालं, अजून दोन वेळा.
हे साला कौन बनेगा करोड़पति?
दोन. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति?
ए बाबा यांना घे या इकडं. असा असा अशी ताकद पाहिजे डायलॉग बोलायला. या वहिनी. हा
ये साला कौन बनेगा करोड़पति है?
मला वाटलं माझ्या कान फडात लावतात काय की आता. ए साला ए साला ए. हा, एक लांबच थांबतो, चुकून लागायचं नाही तर काय.
ये साला कौन बनेगा करोड़पति है? ये साला कौन बनेगा करोड़पति है?
घ्या यांना सेमी फायनलला घ्या. या वहिनी पुढे या.
हा,
ये साला कौन बनेगा करोड़पति है? ये साला कौन बनेगा करोड़पति है? ये साला कौन बनेगा करोड़पति है?
जा इकडनं या वहिनी, वहिनी इकडे या. श्रावण सरी मंगळागौरी, अं, ज्या मंगळागौरचा खेळ सादर करणार आहेत रणरागिणी ग्रुपच्या महिला आपल्या भोसरीमधल्या इंद्रायणी नगरच्या, त्या इथे आलेल्या आहेत. त्यांचा मंगळागौरीचा खेळ तुम्हाला खूप आवडणार आहे आणि खूप जीव तोडून खूप मेहनत करून त्या ते खेळ करतात. त्यांचे खेळ बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल की अगं बाई, महिला सुद्धा असं करू शकतात का? एकदा जोरात टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. त्यांचा मंगळागौरीचा खेळ सुद्धा इथे होणार आहे. तुमच्या सर्वांचं शिवांजली सखी मंचाच्या वतीनं हार्दिक स्वागत. या वहिनींना. हा, हे कलर टीव्ही तुमचे आहेत का? नाही. हे कुणाचा कलर टीव्ही आहे? दोन्ही तुमचे आहेत? एकच तुमचा आहे. हे कुणाचा आहे? घ्या तुमच्याकडे. हा, हे साला कोण बनेगा करोडपती? वन.
हे साला कौन बनेगा करोड़पति हो.
बाबा बाबा, वहिनी इकडे या. तुमचं तुमचं गाव कुठले? कुठं?
ठीक है.
दिघीच आहे का? मला वाटलं काय लांबून आलेत का काय की एक्सप्रेस रेल्वेनं. आता भारत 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 सरकारने बुलेट ट्रेन सुरू करणार आहे. एक्सप्रेस झालेली आता एक नवीन सुरू, म्हणलं त्या गाडीतच बसून तुम्हाला जायचं काय की
कौन बनेगा करोड़पति साला है.
हा, आता दोन चार दोन चार शब्द खाऊन टाकले वहिनींनी. हा, हे साला कोण बनेगा करोडपती, शांतपणे म्हणा ना बया, कुत्र मागे लागल्यासारखं पळायला लागल्या तुम्ही. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
हा, एक अजून.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
ऐ, याला घ्या. कसल्या ओरडून बोलताय या वहिनी. हा, तुमचा कलर टीव्ही घाबरेल बरं का? नाही ना? हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
अगं भैया, तुम्ही तर वरून चाकू तयारच ठेवलाय. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
घ्या यांना पण घ्या. या वहिनी इकडे, चला. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
तुम्ही जेवता का भैया? आज उपास आहे का? जरा जेवल्यासारखं बोला की वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
भैया, तुमचा डायलॉग नाही व्यवस्थित आला, पण तुमची ऍक्शन लय भारी होती. घ्या वहिनीला या. हा,
ये साला कौन बनेगा करोड़पति है? ये साला कौन बनेगा करोड़पति है? ये साला कौन बनेगा करोड़पति है?
बक्षीस घ्या. हा वहिनी या
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
इकडनं. हा या वहिनी इकडे या, त्यांना बोलू नका भैया, या. हा, जरा थांबा.
तुम्ही नवीन करून द्या डायलॉग.
हा या पुढे या. काय करून देऊ?
डायलॉग.
बया एवढ्या हसण्यात गुंतल्या वहिनी विसरून गेल्या. हे साला कोण बनेगा करोडपती वाय.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
ओहो बया तुम्ही अमिताभ बच्चन सोडणार, अभिषेक बच्चनच अंगात आणलाय. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
हाय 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 हाय. हा
अमिताभ बच्चन मला घेतील. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
वहिनी इकडे, वहिनी इकडे. तुम्हाला सेमी फायनलला घेऊ आपण, पण मला असं वाटतंय की तुम्ही अमिताभ बच्चन साहेबांची मिमिक्री पण करू शकता, कारण तुम्ही बोलता बोलता लेडीज मधून जेंट्स व्हॉइस मध्ये गेला. हॉल्ट असं बोला बरं, प्रयत्न करा बरं. हा
बाबू मोशाय.
बाबू मोशाय वहिनी को बक्षीस द्या रे. आज सेमी फायनलला घ्या वहिनीला, या वहिनी. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
एक, हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
वहिनी इकडे या. काय करता तुम्ही?
हाऊसवाईफ आहे.
नक्की का? भया मला वाटलं यांचा कोंबड्या कापायचा धंदा आहे. याचा याचा इकडे बघा, हा परत करा, करा करा बरं. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
हे हे साला कोण बनेगा करोडपती असं नाही करत, हे! बरोबर चाकू चालवत्यात. म्हणलं काय सांगावं बघ, असं यांचं चिकनचं दुकान. जा लावल्या तिकडे वहिनी. हा घ्या घ्या घ्या.
उखाणा घेऊ का? केळीचं पान टरा टरा फाटतंय, केळीचं पान टरा टरा फाटतंय आणि सासूच्या काट्याशी बोलावंसं वाटतंय.
अगो बया कुठं असते तुमचे मिस्टर? कुठं असते?
इथेच असतात.
आणि मग बोलत नाही का तुम्ही?
बोलते
व्हॉट्सअप बिट्सअप नाही का त्यांच्याकडं?
आहे सगळे.
चॅटिंग बिटिंग करत जावा जावा जावा. या वहिनी.
कौन बनेगा करोड़पति है.
बया बया आता कसं करावं? हा आरामाने बोला, जर टेन्शन नाही वहिनी काय. हा
कौन बनेगा करोड़पति है. कौन बनेगा करोड़पति है.
बस झालं का? बोलायचंय अजून?
हो.
बोलायचं असेल तर बोला बया.
नाही.
बक्षीस द्या यांना, एक बक्षीस द्या. वहिनी या बया, या वहिनी तिकडे चला, तिकडे इकडे चला. हा असं इथं इथं या, इथं या, माझ्या संग चला आता. हा हा सोबत सोबत इथं बरं, इकडे थांबा, इकडे थांबा. हा चला रेडी. किती वर जायचं आपल्याला? चालत हे म्युझिक द्या जरा.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी.
वहिनी एकट्याच राहिले, तुम्हाला जरा परेड करून घ्यावं. एवढी मोकळी जागा परत भेटत नाही ना, लय गर्दी करतात वहिनी. या वहिनी इथं जागेवर या. हा, डायलॉग बोलायचा आता. हा, येत नाही डायलॉग? एकदा तिथे जावा, परत परत जावा. आता तुम्ही एकट्या परेड करा. चांगली परेड केली की तुम्हाला सेमी फायनलला घेतो. रशीवर पाय नका देऊ. हा, म्युझिक रेडी.
मेरा जूता है जापानी, ये पतलून हिंदुस्तानी, सर पे लाल टोपी होगी फिर भी दिल है हिंदुस्तान. मेरा जूता है जापानी, ये पतलून हिंदुस्तानी, सर पे लाल टोपी होगी फिर भी दिल है हिंदुस्तान, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
बस. बया, वहिनींना उद्या लाख रुपये दिले आणि असं चाल म्हणलं तर वहिनी चालत नाही. पण हे आपलं हक्काचं व्यासपीठ आहे शिवांजली सखी मंच, जिथं महिलांना आपल्या मनापासून जे काही करायचं ते करण्याची संधी देणारं हे व्यासपीठ आहे. वहिनींना सन्मानानं सेमी फायनलला घ्यायचं. चला, सेमी फायनलला घ्यायचं वहिनीचं.